सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. Devgad Baghmala येथील महेश चव्हाण यांचा मृत्यू संशयास्पद असल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या संदर्भात जिल्हा नाभिक संघटनेच्या वतीने गुरुवारी पोलीस उपअधीक्षक निमित गोयल यांची भेट घेण्यात आली. आरोपीला लवकरच पकडू असं आश्वासन यावेळी गोयल यांनी दिलं.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
संशयास्पदरित्या आमचा एक बांधव आहे महेश चव्हाण, त्या दहिबाव बागमाळा येथील जो गुरांचा दवाखाना आहे त्या ठिकाणी संशयास्पदरित्या रस्त्यावर पडलेल्या स्थितीत आढळला. त्यानंतर त्याला औषधोपचारासाठी पुढे नेत असताना वाटेत त्याचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्याला पी एम ज्या डॉक्टरांनी पी एम केलं त्या डॉक्टरांचा अहवाल असा आहे, त्या डॉक्टरांनी अहवाल दिला की हा सायकलवरून पडून मृत्यू न होता याच्या डोक्यावर जोरदार लोखंडी सळी किंवा लाकडी दांड्याने प्रहार झाला, त्यामुळे त्याच त्याचा मृत्यू झाला अतिरक्तस्राव होऊन. तर त्या मृत्यूच्या आदल्या दिवशी म्हणजे ही घटना घडायच्या आदल्या दिवशी त्याच आमच्या बांधवाला एका शेजाऱ्याने तिघांनी येऊन संशयितांनी येऊन मारहाण केली. त्या तिघांची संशयित म्हणून आम्ही देवगड पोलीस स्टेशनमध्ये नावं दिली नावं दिली त्यानंतर त्यांना त्याच दिवशी संध्याकाळी फक्त बोलवणं केलं, त्यानंतर परत त्यांना सोडून दिलं. आज त्या गोष्टीला एकोणीस दिवस झाले. एकोणीस दिवस होऊनही त्यांच्यावर कठोर अशी कारवाई काही झालेली नाही. त्यानंतर आम्ही परत त्यांना जाऊन भेटलो police station Devgad P S I यांना, तिकडूनही आम्हाला ठोस अशी कारवाई झालेली दिसली नाही. मग आज आम्ही या ठिकाणी जिल्हा निरीक्षक एस पी साहेब यांना भेटायला आलो, त्यांना निवेदन दिलं. त्यांच्याकडनं आम्हाला असं सांगण्यात आलं की जोपर्यंत फॉरेन्सिक लॅबचा अहवाल येत नाही तोपर्यंत आम्ही काही कारवाई करू शकत नाही. जोपर्यंत अहवाल येत नाही, अहवाल आल्यानंतर आम्ही याच्यावर कारवाई करू असं त्यांनी सांगितलं. आम्हाला असं वाटतंय की देवगड पोलीस आम्ही दबावाखाली तपास करतायत.
दबाव. म्हणण्यासारखा तपास.
आमच्या म्हणण्याप्रमाणे आम्हाला जे वाटतंय त्याप्रमाणे माझं असं म्हणणं होतं की प्राथमिक अहवालावर त्यांनी काही तपासाची सूत्र हलवायला पाहिजे होती. अजून ती कुठच्याही प्रकारची सूत्र न हलवता एकंदरीत म्हणजेच थोडक्यात सांगायचं तर त्यांचे जर फोन कॉल्स किंवा त्यांचे फोन लोकेशन जरी घेतली असती देवगड पोलीस स्टेशनने आणि जर त्याच्यामध्ये जर त्या त्या ठिकाणी घटनेच्या वेळी जर ते संशयित त्या ठिकाणी असते तर त्यावर तरी कारवाई त्यांनी करायला पाहिजे होती. पण अशा प्रकारे कुठच्याही प्रकारचं प्रकारचा त्यांनी तपास न करता फक्त त्यांना पोलीस स्टेशनमध्ये बोलून घेऊन त्यांचं प्राथमिक स्वरूपात त्यांचा फक्त तपास केलेला आहे आणि त्यांना परत घरी सोडले.
सर, मी जिल्हाध्यक्ष म्हणून अनिल आलमकर बोलतो आहे. आता मी एस पी ऑफिसात जाऊन आलो, त्यांनी आम्हाला अहवाल सांगितलेला आहे. जर आठ दिवसात जर ह्याचा आम्हाला जर नाही निर्णय दिला तर आम्ही पुरा सिंधुदुर्ग जिल्हा ना नाभिक संघटनाला रस्त्यावर उतरून आम्ही उपोषण करू, असं मी जिल्हा अध्यक्ष म्हणून बोलतो आहे.
धन्यवाद.